Solapur all India Majlis Ittehadul Muslimeen या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष फारूक शाब्दी यांची जंगी अशी इफ्तार पार्टी रविवार तेवीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या इफ्तार पार्टीमध्ये सर्वत्र फक्त फारूक भाईंचे फोटो झळकत होते. पण या इफ्तार पार्टीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या पक्षात फारूक शाब्दी आहे ना त्या पक्षाचे प्रमुखांचे फोटो, ना पक्षाचा कोणताही झेंडा असणारा फोटो किंवा पक्षाचे नाव या ठिकाणी दिसून आला नाही. याबाबत lokprahar news नेटवर्कने बातमीही प्रसारित केली. सोलापुरातील सामान्य लोकांमधील खदखद आणि होत असलेली चर्चा हे सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न या बातमीच्या माध्यमातून झाला. इफ्तार पार्टीनंतर सोलापुरातील अनेक चौक आणि हॉटेलमध्ये फारूक भाईंच्या इफ्तार पार्टीची चर्चा होती आणि त्यात आकर्षण म्हणजे त्यांचे असणारे मोठमोठे फोटो, एलईडी स्क्रीन हे सुद्धा बरेच बोलत असल्याची चर्चा होती. अनेक जण म्हणत होते फारूक भाई MIM सोडणार, फारूक भाई आता आमदार होणार, अजितदादा यांच्या राष्ट्रवादीत जाणार. ही चर्चा आम्ही करत नाही मित्रांनो, ही चर्चा सोलापूर शहरातील प्रत्येक चौक आणि हॉटेलमध्ये कट्ट्यावर सुरू आहे. त्याला कारणही तसेच आहे, कारण मागील काही दिवसांपासून MIM मधील कट्टर समर्थक असणारा एक गट हे फारूक शाब्दी यांच्यावर नाराज असल्यासारखं दिसत आहे. पक्षाचा शहर आणि जिल्ह्यात विस्तार नाही, पक्षात कोणत्याही प्रकारचा प्रोटोकॉल नाही. साठ हजाराहून अधिक मतं घेऊन फारूक शाब्दी निवडणूक झाल्यापासून जास्ती मुंबईतच मुक्काम असल्याने सामान्य लोक सुद्धा फारूक शाब्दी यांच्यापासून दुरावले जात आहेत. एवढे टेन्शन घेऊन इतर जातींचा राग अंगावर घेऊन आम्ही फारूक भाईंना मतदान केलं, आमचा फायदा काय झाला असा प्रश्न काहींच्या मनात पडला आहे. तर अनेक जण खाजगीत फारूक शाब्दी यांच्या इतर कामावर सुद्धा नाराज असल्याचे बोलून दाखवत आहेत. फारूकभाईंच्या मुलामुलीचं लग्न आणि कोणालाच निरोप नाही. नुकतंच फारूकभाई शाब्दी यांच्या मुलाचे आणि मुलीचं लग्न हे परदेशात पार पडलं. त्याचा रिसेप्शन त्याचा रिसेप्शन मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात झाला. फारूकभाईंचा कार्यक्रम आणि मोठ्या मोठ्या नेत्यांची त्यात उपस्थिती हे अनेकांनी news चॅनलच्या माध्यमातून पाहिली. पण सोलापुरात फारूक शाब्दी यांच्या दोन टर्मच्या निवडणुकीत रक्ताचे पाणी करून रात्रंदिवस राबणाऱ्या एकाही पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला या लग्नाचे आमंत्रण मिळालेच नाही. या लग्नाबद्दल साधी माहितीही मिळू शकली नाही. याबाबत पक्षातील काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे खाजगीत आपली नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. त्यात इफ्तार पार्टीला अनेक जण दांडी मारणार होते, पण फारूक शाब्दींनी वैयक्तिक फोन केल्याने अनेक जण त्या कार्यक्रमाला हजेरी लावली. तरी सुद्धा अनेकांच्या मनात नाराजगी असल्याचे स्पष्ट दिसत होते. लग्नाला न बोलवणे हे वैयक्तिक विषय जरी असला तरी अनेक जण घरातील लग्न समारंभ आणि इतर महत्त्वाची कामे सोडून फारुख भाईंसाठी रात्रीचा दिवस केला, रक्ताचा पाणी केला. पण फारुख भाईंचा असा वागणं मात्र अनेकांना न पटल्याचे दिसत आहे. फारुख भाई आमदार कसे होणार ते पहा. फारुख शाब्दी यांच्याकडे सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे एम I am पक्षाचे शहर जिल्हाध्यक्षपद होते व आहे. त्यात पक्षाने त्यांना राज्याची जबाबदारी देत त्यांना राज्याचे कार्याध्यक्ष केले. तेव्हापासून फारुख भाईंना मोठी जबाबदारी मिळाली आणि आता राज्यभर फारुख भाई काम करतील असं वाटत असताना ते कार्याध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच सोलापुरात मोठा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम झाला आणि पक्षाचं बॅनर, नाव, पक्षातील अध्यक्षांचे फोटो हे नसल्याने तसेच पक्षाचे कोणतेही पदाधिकारी सदर इफ्तार पार्टीला हजेरी न लावल्याने फारुख भाई आता आमदार होण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा सोलापुरात रंगू लागली आहे. फारुख भाईंनी ठरवल्यास ते नक्कीच राष्ट्रवादीतून विधान परिषदेवर जाण्यासाठी ते त्यांना सोपे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा मुस्लिम समाजाचा मोठा चेहरा मिळाल्याने येणाऱ्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे सहज वीस ते पंचवीस नगरसेवक निवडून आणण्यासाठी फारुख शाब्दी प्रयत्न करतील असा अंदाज आहे. तर पुढे पाहूया सोलापुरातील ही चर्चा प्रत्यक्षात उतरते की चर्चा ही चर्चाच राहते हे पाहणे मात्र जरुरीचे आहे. तर पाहत रहा lokprahar news, बातमी मागील बातमी.